हॉटेल यश, व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय. गावरान पद्धतीचे बनविलेले चविष्ट स्पेशल कंदुरी मटण. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. पार्सल सुविधा उपलब्ध. एक वेळ अवश्य या. मोकळ ओहळ, ब्राह्मणी वांबोरी रोड लगत. संपर्क 9325123499. अनिल जाधव.
अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यभरातील लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराज देवस्थान येथे 23 जुलै रोजी पांडुरंग उत्सवाची संत महिपती महाराज देवस्थानचे मठाधिपती महंत अर्जुन महाराज तनपुरे यांच्या कालाचं कीर्तनानं सांगता झाली आहे. 3 दिवस लाखो भाविकांनी ताहाराबाद नगरीत दाखल होत महिपती महाराज समाधीचं दर्शन घेऊन काल्याच्या कीर्तनाचा आनंद लुटलाय. भव्य पताकांनी प्रति पंढरी ताहाराबाद नगरी सजली होती. टाळ मृदुंगाचा गजर आणि जय महिपती नमो महिपतीच्या नामघोषाने प्रति पंढरी धन्य झाल्याचं पाहावयास मिळालं आहे. गोपाल कालानिमित्तानं आज सकाळपासून ताहाराबाद गावात व संत महिपती महाराज समाधीचे मंदिराचे प्रांगण भाविकांच्या पंक्तीनं फुलून गेलं. 600 पायी दिंडी सोहळ्यांनी पांडुरंग उत्सवात सहभाग झालं होतं. ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आलंय. खेळण्याची व खाऊची दुकाने थाटल्यानं मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी गर्दी दिसून आली आहे. उत्सवस्थळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आलेल्या मान्यवरांचं व भाविकांचं स्वागत कक्षात निवेदक आप्पासाहेब ढोकणे यांनी शब्दसुमनांनी तर संत कवी महिपती महाराज देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र साबळे यांच्यासह विश्वस्त मंडळींनी आदराने स्वागत केलंय.
चालू झालेल्या पांडुरंग महोत्सवाच्या आज 23/7/25 रोजी सांगता होत आहे. त्या निमित्ताने सर्व येथील भक्त परिवार तसेच पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत, विश्वस्त मंडळ, भाविक भक्त यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसेच आलेले शेकडो दिंड्या या पायी ना दूरदूरवरून काही म्हणजे पूर्णपणे जवळजवळ नगर जिल्ह्यातूनच मानता येईल. संगमनेर असेल, नेवासा तालुका असेल, इथून दिंड्या इथपर्यंत आल्यात. ही भक्तिभावाने त्यांनी महिपती महाराजांचं दर्शन घेतलं आणि आज कालाच्या कीर्तनाने या महोत्सवाची सांगता होत आहे. या निमित्ताने सर्व भाविक भक्तांचं देणगीदार, दानशूर देणगीदार यांच्या देणगीमधून हे भव्य दिव्य मंदिर उभारलं आणि जो परिसर सुशोभीकरण झालं त्याबद्दल मी देणगीदारांचे, सर्व देणगीदारांचे खूप खूप आभार, भाविक भक्तांचे आभार.
रामकृष्ण हरी. श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान श्री क्षेत्र ताहाराबाद या ठिकाणी गेल्या 19 तारखेपासून म्हणजे आषाढ वद्य नवमीपासून ते अमावस्येपर्यंत हा उत्सव दरवर्षी साजरा होतो. त्या उत्सवाला आम्ही पांडुरंग उत्सव किंवा गोपाळकाला असं म्हणतो. दरवर्षी लाखोंच्या संख्येमध्ये महिपती महाराजांच्या दर्शनाकरता भाविक मंडळी या ठिकाणी येत असतात. हा उत्सव आत्ताचा नाही, हा उत्सव महिपती महाराजांच्या काळापासून सुरू झालेला आहे. ज्यावेळेस महिपती महाराजांना पंढरपूरला जाणं शक्य झालं नाही, त्यावेळेस भगवंताला प्रार्थना केल्यानंतर भगवंताने उपदेश केला की महिपती महाराज, तुम्हाला इथे येण्याचं काही कारण नाही, मी स्वतः तुमच्या भेटीला येईल. म्हणून हा देव आणि भक्तांच्या भेटीचा उत्सव दरवर्षी सालाबाद प्रमाणे याही वर्षी संपन्न होत आहे. सध्या या उत्सवाला जवळजवळ 297 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हा उत्सव मोठ्या भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होतोय. या ठिकाणी गावगावहून जवळजवळ 300 ते 350 दिंड्या दरवर्षी या ठिकाणी येत असतात आणि मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा या वर्षी जवळजवळ लोकांच्या आणि भाविकांच्या संख्येमध्ये विलक्षण असणारी वाढ झालेली आहे. काल परवा पाऊस झाला, पण तरी सुद्धा लोकांचा उत्साह या उत्सवाकरता कोणत्याही प्रमाणात कमी झालेला दिसत नाही. या उत्सवाची आज 23 दिनांक, आज 23 तारखेला या उत्सवाची काल्याच्या कीर्तनाने संध्याकाळी 4 वाजता सांगता होणार आहे आणि परवाच्या दिवशी म्हणजे 25 तारखेला या उत्सवाची पाऊलघडीचा कार्यक्रम सकाळी सूर्योदयाच्या वेळेस संपन्न होणार आहे. असा असणारा हा सर्व भव्य दिव्य पांडुरंग उत्सव महिपती महाराजांच्या आणि भगवान पांडुरंगाच्या कृपेने ताहाराबाद या ठिकाणी संपन्न होत आहे.